हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. बघू शकता खूप छान असे मस्त दोन रेसिपी दाखवले आहेत आणि छोटीशी माझी ब्लॉग आहे आणि इतकी मस्त मी आज हरभऱ्याची भाजी केली. बघू शकता बाजारात सहजच मिळून चालले आणि साठ रुपये पाव म्हणजे साठ रुपये पावशेर आणलेला आहे मी. आणि किती महाग आहे बघा, तरी माणूस खायचं सोडत नाही. आणि छान अशी मस्त भाजी मिळाली मला शेतकऱ्याकडून. आणि हे पाठीमागचं देठ असते ना, ते फक्त देठ काढून टाकायचं आणि आंबट असं पान आलेलं असतं थोडंसं मोठं, ते फक्त काढून टाकायचं आणि छान अशी भाजी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. पावशेरला बघू शकता किती चढले मला, म्हणजे दोनदा तरी होऊन जातं. आता इथं पातील छान गरम झाले आणि तेल थोडंसं गरम झालेलं आहे बघू शकता. आता त्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत, तर म्हणजे तिखट असतातच मिरच्या आणि जास्त तिखट लागू नये भाजीमध्ये म्हणून छान तेलामध्ये तळून घ्यायच्या त्या लसणासोबत, म्हणजे कच्चापणा घालवून घ्यायचा मिरचीचा. आणि सुकी भाजी करायची आहे आपल्याला हरभऱ्याची. आणि बघू शकता असं खाली म्हणजे स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मी ती भाजी आणि असं खाली पाणी नितळण्यासाठी प्लेट ठेवलेलं आहे. हे व्यवस्थित असं आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची छान भाजल्यानंतर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही. आणि हे भाजलेले शेंगदाण्याचं ओबडधोबड कूट आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आणि अगदी कमी म्हणजे कमी पाणी घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान अशी एक तीन ते चार मिनटं वाफ काढून घ्यायची आहे प्लेट झाकण ठेवून. आता बघू शकता मस्त असं भाजी खाली बसलेली आहे, म्हणजे छान वाफलं गेलेलं आहे. आता एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते भाकरीसोबत ही भाजी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि जर गावाकडे असाल तर तुम्ही रोज एकदा तुम्हाला ही भाजी ताजी अशी शेतातली तोडून खायला मिळेल. पण शहरामध्ये म्हटलं तर साठ रुपये देऊन ही भाजी घ्यावी लागेल आणि खावी लागेल फ्रेंड्स. आणि गावाकडची मज्जा तर वेगळीच असते. बघू शकता छान अशी आपली भाजी मस्त वाफलेली आहे, पाणी सगळं ऑब्झर्व झालेलं आहे आणि छान मस्त भाजी फुलून आलेली आहे आणि आपली भाजी रेडी आहे इथं. बघू शकता किती छान मस्त अशी आपली सुकी भाजी तयार आहे हरभऱ्याची भाकरीसोबत खायला. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने करून बघा. आता इथं मी दुसरी भाजी बनवायला घेतलेली आहे. सोबतच घेवडा जर आपल्याला पावटा वेगळा असतो आणि घेवडा वेगळा असतो फ्रेंड्स. आता छान इथं मी घेवडा शिजवून घेतलेला आहे अगदी चार पाच मिनिटासाठी. आता पॅनमध्ये इथं तेल गरम केलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. जास्त कांदा परतायचा नाही, म्हणजे आपलं जास्त असं खरपूस रंग आणायचं नाही आहे. बघू शकता ह्या पोझिशनला असं छान तेलामध्ये भाजून घ्यायचं. आणि इथं आपल्याला गरम मसाला, हळद, काश्मीर लाल तिखट आणि आपला घरगुती लाल तिखट घालून छान असं मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि आता दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. आणि जो शिजवून घेतलेला आपला घेवडा आहे तो घेवडा आता इथं आपल्याला घालायचा आहे. बघू शकता छान असं शिजवून घेतलेलं आहे मी. जास्त पण शिजवायचं नाही, कारण आपण भाजीला फोडणी दिल्यानंतर थोडंसं शिजलं जात असते. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. अगदी थोडंसंच अर्ध वाटी बघू शकता त्यात पाणी होतं.
आता ह्यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा अगदी एक चमचा तुपातला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. जास्त घालायचं नाही, नाहीतर शेंगदाण्याचं पण तेल रिलीज व्हायला चालू होतं. आता ह्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातलेला आहे. दाखवल्याप्रमाणे सगळं मिक्स करायचं आहे आणि अगदी तीन ते चार मिनटं छान असं वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली सुकी घेवड्याची भाजी तयार होईल फ्रेंड्स. बघू शकता अगदी तीन ते चार मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आणि वास पण मस्त यायला लागलेला आहे सुकी भाजीची. तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत नक्कीच करून बघा अशी भाजी, खूप छान होते आणि चवीला पण छान होते. आता रेडी झालेली आहे आपली भाजी. बघू शकता किती छान मस्त करपलेली पण नाही आणि मस्त टेस्ट वास मस्त यायला लागलेला आहे. भाजी दोन्ही भाजींची फोटो पण मी दाखवले आहेत, बघू शकता. आणि हे ऑफिसमध्ये यांचं मीटिंग होतं, तर बुके देण्याऐवजी त्यांनी असं प्रत्येकांना शेवंतीचं झाड देऊन असं welcome केलं. बुके काय एक दिवसात फुल कोमजून जातं, पण असं झाड दिलं तर छान अशी फुलं तरी लाग. Thank you.